महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी धनश्री. Metro Raigad च्या या गप्पा टप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे तसेच समाजसेवेमध्ये स्वतःला झोकून देणारे नाव कायमच सगळ्यांसमोर असते. तेच आपल्यासोबत सचिन राऊळ सध्या जोडले गेले आहेत. त्यांच्याशी आपण अधिक बातचीत करणार आहोत. Metro Raigad मध्ये आपलं खरं तर मनापासून स्वागत करते. अ, काय सांगाल, अ, सामाजिक कार्याची आवड नेमकी कशी निर्माण झाली, हा प्रवास नेमका चालू कसा झाला?
अ, सामाजिक कार्य करण्याची आवड तर लहानपणापासूनच आहे, पण अ, जसा व्यवसायात आलो, थोडेफार कमवायला लागलो, तर आपण कमवल्यातलं काहीतरी समाजासाठी करायला पाहिजे या उद्देशाने मी या समाजकार्यात आलो. आणि करत असताना अनेक गोष्टी अ, जोडत गेल्या. म्हणजे शाळांसाठी काहीतरी करता यावं, म्हणजे आपल्या लोकल मुलांसाठी काहीतरी करता यावं, अ, आणखी जे पण सामाजिक कार्य करता येईल ते मी करण्याचा नेहमीच प्रयत्न करत आलो आतापर्यंत.
अ, जर बघायला गेलं तर विविध स्पर्धांमुळे अलिबागमध्ये तुमचं नाव झालेलं आहे. नारळफोडी असो, विविध, काय सांगाल याबाबत?
अ, जे नारळफोडी समजा स्पर्धा आहे ती लोकल लेवलला खेळ ऑलरेडी खेळली जात होती, पण आपण तिला हायटेक केलं, म्हणजे बक्षिसांचं स्वरूप वाढवलं आणि सगळ्या प्रसिद्धी माध्यमात यावं या उद्देशाने अ, मी प्रयत्न केले आणि ते सक्सेसफुली झाले. त्यामुळे गेली आठ दहा वर्ष आम्ही नारळफोडी स्पर्धा असेल, बैलगाडीची स्पर्धा असेल, ती पण इथे नागाव साताड बंदर आहे तिथे एकदम जोरदार स्वरूपात करतो आणि त्याचं आयोजन करायला पण मजा येते.
अ, साधारणतः बघायला गेलं तर आता ह्या स्पर्धा सगळ्या चालू आहेतच, या पुढे काही वेगवेगळ्या स्पर्धा किंवा उपक्रम राबवण्याचा हेतू आहे?
हा, आता आम्ही अ, म्हणजे झाडं लावली गावातल्या मुलांनी वगैरे, किंवा अनेक जे पण कोणी येतं समोर ना की आणि काहीतरी दादा करायचं आहे, त्या प्रत्येक कार्यात मी ॲक्च्युली सहभागी होतो. आणि या फ्युचरमध्ये आता कसं होतं की आता आपण अ, मेहनतीने कमवलेले अ, कमाई आहे त्यातून मी करण्याचा प्रयत्न करतो. फ्युचरमध्ये राजकीय स्वरूपात जर मला एखादी संधी अ, मिळाली किंवा कोणतं इलेक्शन लढायला अ, मिळालं तर मी त्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करीन आणि आणखी जे माझं कार्य चाललं आहे ते आणखी जास्त अ, जोरात करता येईल त्यासाठी नक्की प्रयत्न करेन.
राजकारणाचा विषय काढला त्याच्यामुळे प्रश्न करते, सध्याचं जे राजकारण चालू आहे त्याबाबत एक काय सांगाल आणि जर पुढे संधी मिळाली तर कुठल्या पक्षाबाबत आवडेल?
हां. अ, राजकारण तर सध्या म्हणजे एकदम अ, वेगळ्याच प्रकारे चालू आहे, पण जो पक्ष सत्तेत आहे त्या पक्षाबरोबरच मी अ, जाणं पसंत करीन. कारण आपल्या गावाचा विकास करायचा असेल, आपल्या विभागाचा विकास करायचा असेल, का कामं करायची असेल तर जे जो पक्ष सत्तेत आहे त्याच्याबरोबर जायला हवं.
विषय निघालाच आहे, निवडणुका जवळ आल्यात, पुढचं विजन काय असेल?
सध्या तरी विजन नाही आहे माझं, पण मला असं वाटतं की आणि लोकांचं पण म्हणणं आहे की तू एवढा समाजकार्य करतोस, सगळीकडे खर्च करतोस, स्पॉन्सरशिप देतोस, तर तू खरं तर इलेक्शन लढायला पाहिजे. आणि आता समोर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती वगैरे इलेक्शन आलेले आहेत, बघूया लोकांची इच्छा असेल तर मी लढाईची तयारी दाखवेन.
सामाजिक कार्यात आवड आहे, त्याचबरोबर व्यावसायिक म्हणून देखील आपण प्रसिद्ध आहात, काय सांगाल त्याबाबत?
हां, मी ॲक्च्युली मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह होतो. त्याच्यानंतर मी जागा खरेदी विक्री, बांधकाम आणि स्वतःचं हॉटेलसुद्धा आहे. तर व्यवसाय एका व्यवसायावर कोणी अवलंबून नाही राहिला पाहिजे किंवा एका नोकरीवर अवलंबून नाही राहिला पाहिजे. अल्टरनेट कोणता तरी जोडधंदा असावा, जेणेकरून एका धंद्यात काही कमी जास्त आलं किंवा नोकरीमध्ये काही कमी जास्त झालं तरी आपण सुखी राहू शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.